प्रिय मित्रांनो, आज एकोणीस जुलै आणि शनिवार आणि आजच्या रात्री आपण पाहतो की परमेश्वर हा इस्रायल लोकांना इजिप्तमधून मुक्त करतो आणि ती रात्र ही आपण म्हणतो की बेखमीर भाकरीची रात्र होती, कारण त्या रात्री बेखमीर भाकर खाऊन घाईघाईने लोकांना प्रवास करून समुद्र लाल समुद्रापर्यंत पोचायचं होतं आणि समुद्र पार करायचा होता. हो माझ्या प्रिय बंधूंनो, सगळेच्या सगळे लोक अगदी घाईघाईने आपली गाठोड आणि गुरंढोरं, बैल, गाई, सगळ्या बकरं सगळे एकत्र घेऊन ते तयारी लागलेले होते. आणि त्या रात्री परमेश्वर त्यांचं संरक्षण करणार होतं, त्यांची मुक्ती करणार होता आणि त्यांना स्वतंत्र देशामध्ये, वतनभूमीमध्ये त्यांना पोहोचवणार होता. हो माझ्या प्रिय बंधूंनो, लोक खूप उत्साही होते, आनंदित होते आणि घाईघाईने सगळे आपली तयारी करून निघणार होते. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या दिवशी आपण शुभवर्तमानामध्ये पाहतो की परमेश्वर हा किती दयाळू आणि क्षमाशील आहे. जसं तो इस्रायल लोकांना त्यांच्या त्या गुलामगिरीतून मुक्त करतो, त्याप्रमाणेच प्रभू येशू ख्रिस्त ह्या इस्रायल लोक आपल्या नव्या इस्रायल लोकांना जणू काही त्यांच्या सुखदुःखात, आजारात त्यांच्याशी एकजीव होतो. आणि म्हणून येशू ख्रिस्ताविषयी आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की तो चेपलेला बेरू बोरू हा मोडणार नाही आणि मिणमिणती वात तो विझवणार नाही, कारण तो दयाळू आणि क्षमाशील परमेश्वर आहे. म्हणजे गोरगरीब दीन दुबळे आहेत त्यांची तो पिळवणूक न करता त्यांचा उद्धार कसा होईल आणि स्वतःच्या पायावर उभे राहून जणू काही त्याला आपलं जीवन कसं जगता येईल ह्या दृष्टिकोनातून प्रभू येशूचे प्रयत्न होते. आणि त्यामुळे ही जी मुक्ती आहे ही प्रत्येक माणसाची मुक्ती आहे आणि प्रत्येक मनुष्य हा स्वतंत्र व्हावा आणि त्याद्वारे तो आनंदित असावा म्हणून प्रभू येशू ख्रिस्त त्यांच्यासाठी नवजीवन देत आहे. आज माझ्या प्रिया बंधूंनो, प्रभू येशू ख्रिस्ताकडे हे पाहत असताना आपल्याला दिसेल की एका बाजूने जो परमेश्वर आहे तोच परमेश्वर येशू ख्रिस्तही आहे आणि पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा हे एकत्रपणे कार्य करून परमेश्वराचा गौरव करतात हे आपल्याला ठाऊक आहे. आणि म्हणून जसा परमेश्वर गोरगरिबांची काळजी वाहतो आणि त्यांना त्या दुःखातून, त्या संकटातून तो मुक्त करतो आणि त्यांना स्वातंत्र्य देतो, स्वतंत्र देश देतो. त्याप्रमाणे परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्त देखील ह्या नव्या करारामध्ये प्रत्येक गोरगरीब, दीन, दुबळे जे चेपलेले आहेत, जे मोडलेले आहेत, जणू काय त्यांना चांगलं जीवन देऊन प्रभू येशू ख्रिस्त त्यांना स्वतंत्रपणे उभे करतो आणि त्यांना खऱ्या अर्थाने जीवन देतो. हाच प्रभू येशू ख्रिस्त आपल्या सगळ्यांचा स्वामी आहे. तो आपला परस्पर असा परमेश्वर जो आपल्या सर्वांवर प्रेम करतो आणि आपली व्यक्तिगत काळजी घेतो, अशा प्रकारचा हा परमेश्वर आपल्याला लाभल्याबद्दल परमेश्वराच्या आपण आभार मानूया. आणि येशूवर अधिकाधिक प्रेम आपल्याला कसं करता येईल आणि येशूच्या जीवनाशी आपण एकनिष्ठ म्हणून प्रभू येशूप्रमाणेच आपलं जीवन अधिक पवित्र व्हावे म्हणून आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत, कारण तोच संदेश आज आपल्याला प्रभू येशू देत आहे.